Ambernath मध्ये बांधकाम व्यावसायिक संजय शेळके यांचा मुलगा कारने जात असताना त्याचा पाठलाग करून Ambernath पूर्व येथे त्याच्या कारला एर्टिगा कार आडवी लावून जबरदस्तीने धमकावून त्यास कारमधून उतरवून एर्टिगा कारमध्ये बसवून अपहरण केल्याची घटना Ambernath पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. यातील अपहरणकर्त्यांनी मुलाचे मोबाईल घेऊन त्याच्या वडिलास फोन करून प्रथम चाळीस कोटीची खंडणीची मागणी केली व खंडणी न दिल्यास मुलास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यावरून Ambernath पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पंधरा पोलीस अधिकारी व ऐंशी अंमलदार यांची साध्या वेशातील वेगवेगळी आठ तपास पथके तयार करण्यात आली. वरिष्ठांनी मार्गदर्शन वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे पोलीस पथकातील अधिकारी अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळ व Ambernath परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे पंचेचाळीस C C T V footage check करून तसेच आरोपित यांनी खंडणीकरिता वापरलेल्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून एर्टिगा कारची तांत्रिक माहिती प्राप्त केली असता सदर एर्टिगा कारला बनावट नंबर प्लेट लावण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या ताब्यातून किया कार, गावठी बनावटीचे एक पिस्टल, तीन काडतुसं, एअर पिस्टल, लोखंडी सुरा, लाल रंगाची नायलॉन दोरी आणि काळ्या रंगाचे मास्क व पाच मोबाईल फोन असा एकूण बारा लाख बासष्ट हजार तीनशे पन्नास किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता यातील आरोपी नागे देविदास दत्तात्रय वाघमारे, दत्तात्रय नामदेव पवार यांनी मुंबई महानगरपालिका अंतर्गत फायरमॅन भरतीमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मुलांना नोकरी लावण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून प्रत्येकी आठ ते दहा लाख रुपये प्रमाणे एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये स्वीकारून त्यांची फसवणूक केल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी आरोपींना बारा तासाच्या आत अटक करून अपहरण केलेल्या मुलाची सुखरूप सुटका करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी संजय जाधव, अपर पोलीस आयुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, पोलीस उपायुक्त सुरेश वराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त Ambernath विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, अशोक भगत, अनिल जगताप, अशोक कोळी, किशोर शिंदे, श्रीरंग गोसावी, विजय काजारी, संदीप भालेराव, श्रीकृष्ण गोरे दराडे, बबन बांडे, किरण चौधरी व इतर ऐंशी पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे.
प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलं आहे, त्यामध्ये Thane ग्रामीण पोलीस, Thane शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ चार, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे पोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव आवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ए सी पी कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ए सी पी श्री वराडे यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलंय. आपण जी काही माहिती विचारताय त्यासाठी एस आय टी स्थापन आहे, तिकडे तपास सुरू आहे आणि निश्चितच ते आरोपी लवकरच गजाआड असतील. यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुर पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा तीन ते चार गाड्या असतात, थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपीसोबतच जळ जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक Ulhasanagar आणि Ambernath चे देखील आरोपी आहेत. जुनी रायवरील नाही, ते केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.